नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज 6 जानेवारी आणि दिवस फारसा चांगला उजाडला नाही माझ्यासाठी. कालचाही दिवस असा बेचैनीत आणि अस्वस्थतेमध्ये गेला. आमच्या कुटुंबातल्या एक महत्वाच्या, ज्याला आपण आधारस्तंभ म्हणू, त्या डॉक्टर आशाताई कारखानीस यांचं ठाणे इथे काल निधन झालं आणि ह्या बातमीनी खरोखरच मन अतिशय अस्वस्थ होतं. त्याच्यामुळे कालच्या दिवसामध्ये व्हिडिओ बनवू शकले नाही. आज बनवण्याचा प्रयत्न करते आहे. खरं म्हणजे त्यांना भेटण्यासाठी येण्याची इच्छा होती, परंतु त्यांनीच कोणालाही भेटू नये म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती. त्याचा आदर करून मुंबईत गेले नव्हते. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो अशी प्रार्थना करते आणि आजच्या विषयाकडे जरूर वळू. व्हेनेझुएलामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी जी काही कारवाई केली त्याच्यावरती अनेक प्रकारची मल्लीनाथी आपण ऐकतो आहोत. परंतु एक बाब, जे अनेक बाबी आहेत ज्या अजून बऱ्याच लोकांनी त्याला स्पर्शही केलेला दिसत नाहीये. त्यामुळे हे सगळं जे राजकारण चाललेलं आहे त्याचं मूळ कुठे आहे ह्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होताना दिसतंय. कारण गंमत बघा तुम्ही, व्हेनेझुएलामध्ये त्यांनी निकोलस मदुरो यांना पकडलं आणि त्यांना ते घेऊन गेले, म्हणजे एक प्रकारे अपहरण केलं, किडनॅपिंग केलेलं आहे एक प्रकारे. हे झाल्यानंतर क्युबावरती आपली पकड चांगली राहील असा अमेरिकेचा समज आहे. मी समज आहे म्हणते कारण प्रत्यक्षात तिथे काय घडणार आहे हे अजून आपल्याला बघावं लागणार आहे आणि त्याची काही विशिष्ट कारणं आहेत जी आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर मी मांडायचा प्रयत्न करतो. 1999 मध्ये युगो शावेज हे व्हेनेझुएलाचे सर्वेसर्वा झाले. ते कम्युनिस्ट नेते होते. त्यांनी त्यावेळेला घटना बदलली आणि त्यानंतर रन केलं. आपलं राजवट जी आहे ती राजवट स्थिर राहण्यासाठी म्हणून त्यांनी एक काम केलं की त्यांनी क्युबाला विनंती केली की हे राज्य चालवण्यासाठी मला मदत करा. क्युबा हे सुद्धा एक कम्युनिस्ट राजवट आहे, आपल्याला माहिती आहे. तेव्हा क्युबानी एक त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला ज्याला म्हणतो आपण इलाइट्स, टेक्नोक्रॅट्स, हे तुम्हाला आम्ही पाठवतो. म्हणजे त्यांचे डॉक्टर्स तिथे आले, इंजिनियर्स आले, त्यांनी त्यांची सिक्युरिटी अपरेटस म्हणजे बघणारे लोक, संपूर्ण सुरक्षा यंत्रणा बघणारी निष्णात मंडळी व्हेनेझुएलामध्ये पाठवली. एक प्रकारे शावेज यांना सुरक्षा देण्याचं काम सुद्धा क्युबाने स्वीकारलं. आणि ही सगळी मंडळी जी आहे ती आज व्हेनेझुएलाच्या सामाजिक जीवनामध्ये फार दूर दूर पर्यंत पसरलेली आहेत. अर्थातच 1999 पासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 25 वर्ष चाललेला हा सिलसिला आहे. तेव्हा ही माणसं कुठल्या कुठल्या पदापर्यंत पोचली असतील आणि कुठली कुठली महत्वाची स्थानं त्यांनी आपल्यासाठी राखून ठेवलेली आहेत ह्याचा तुम्ही विचार करू शकता. तेव्हा ही जी क्युबन मंडळी आहेत ना, ती आज दबा धरून बसलेली आहे. कारण त्यांना पाठवलं होतं कशासाठी, तर पहिल्यांदा युगो शावेज आणि त्याच्यानंतर मदुरो यांच्या सोबत काम करण्यासाठी म्हणून ही मंडळी तिथे गेलेली होती. क्युबानी हे काम काही फुकटात केलं होतं असं नाहीये. व्हेनेझुएला त्याच्या बदल्यामध्ये त्यांना तेल पाठवायचं. मला वाटतं काहीतरी 1 लाख बॅरल तेल हे व्हेनेझुएला क्युबाला पाठवत होता आणि त्याच्या बदल्यामध्ये ह्या सगळ्या प्रोफेशनल्सच्या सर्व्हिसेस ह्या व्हेनेझुएलाला मिळत होत्या. आता अवस्था अशी आहे, असं म्हणतायत काही जणांनी बातम्या दिलेल्या आहेत की मदुरो ह्यांच्या संरक्षणासाठी जे गार्ड्स तिकडे होते ते 32 चे 32 गार्ड्स हे क्युबन होते आणि अमेरिकेचे सैनिक जेव्हा तिथे घुसले त्यावेळेला त्यांच्याशी जी चकमक झाली त्याच्यामध्ये हे 32 रक्षक जे आहेत ते मारले गेले आणि त्यानंतर मदुरो यांना पकडण्यामध्ये अमेरिकेला यश मिळालं. एक कॉम्प्लिकेशनचा एक भाग म्हणून तुम्हाला सांगते की अशा प्रकारे त्यांची पर्सनल सिक्युरिटी म्हणजे व्यक्तिगत सुरक्षा क्युबाच्या हातामध्ये होती, ही गोष्ट इथे आपल्याला सहज दिसून येते. क्युबा आणि अमेरिका ह्यांचे जे संबंध आहेत ह्याच्यावर फारसं बोलण्याची गरज नाही. फार फिडेल कॅस्ट्रो पासूनचे संबंध चालत आलेले आहेत आणि अमेरिकेमध्ये ज्या अनेक दुर्घटना घडतात त्याच्यामध्ये क्युबा कसा त्याच्या मागे असतो ह्याचे वारंवार आरोप होतात. आणि त्यातलं सर्वात मोठं जे कारण सांगितलं जातं ते जॉन एफ केनेडी यांची जेव्हा हत्या झाली तेव्हा त्याच्या मागे क्युबा असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. क्युबामध्ये तत्कालीन सोव्हिएट रशियाने मिसाईल सुद्धा आणून तैनात केलेली होती. हा सगळा इतिहास आहे. तेव्हा ह्या क्युबा सोबत व्हेनेझुएलानी हात मिळवणी केलेली होती जेणेकरून अमेरिकेचा त्रास आपल्यापर्यंत येऊ नये. आजच्या घडीला जेव्हा अमेरिकेने ही कारवाई केलेली आहे ती कारवाई यशस्वी झाली हे सांगता सांगता त्याच दमात त्याच श्वासामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्याला काय सांगितलं की आता आम्हाला क्युबाकडे लक्ष द्यावं लागेल, कारण व्हेनेझुएला हा एक प्रकारे सेकंडरी होता, ते एक बाहुलं होतं, परंतु ते बाहुलं चालवणाऱ्या क्युबा होता. म्हणजे जोपर्यंत मी क्युबाचा बिमोड करत नाही तोपर्यंत व्हेनेझुएला मधला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सोडवला असं म्हणता येणार नाही, हे कुठेतरी डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनामध्ये सतत जागृत असणार आहे. तेव्हा आता जे आव्हान आहे हे महत्वाचं आव्हान अशासाठी आहे की हे जे क्युबन्स आतमध्ये बसलेले आहेत ते कशा प्रकारे राज्य करू देतात. अमेरिकेला जे काही निर्णय घ्यायचे आहेत व्हेनेझुएलाच्या बाबतीमध्ये ते निर्णय हे ह्या लोकांना बायपास करून घेता येणार नाही. आता सध्याला डेल्सी रॉड्रिगेज ह्या त्यांच्या ज्या उपराष्ट्रपती आहेत त्यांना त्यांच्या कोर्टाने आदेश दिला, त्यानुसार त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि सूत्र ग्रहण केलेली आहे. त्यांनी हेही जाहीर केलेलं आहे की आम्ही अमेरिकेसोबत काम करू. म्हणजेच संघर्षाचे जे परिस्थिती आहे किंवा प्रसंग असतील ते टाळायचा प्रयत्न डेल्सी रॉड्रिगेज करतील हे उघड आहे. पण डेल्सी रॉड्रिगेजना ही जी खालची जी मंडळी आहे ती राज्य कितपत करू देतील हा प्रश्न आहे. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला 25 वर्ष अशा प्रकारे एक इकोसिस्टीम व्हेनेझुएलामध्ये काम करत होती तिच्यामध्ये बदल घडून आणणं हे सोपं नसतं. मोदींचा विचार करा तुम्ही, वर्षानुवर्ष म्हणजे जवळजवळ 50 वर्षाहून अधिक काळ काँग्रेसनी पोसलेली, जोपासलेली एक इकोसिस्टीम भारतामध्ये होती आणि तिचा मेजर हिस्सा जो होता तो अर्थातच आपल्या नोकरशाहीमध्येही होता. नोकरशाहीत होता, पत्रकारांमध्ये होता, न्यायव्यवस्थेमध्ये होता. जी जी म्हणून महत्वाची यंत्रणा तुम्ही देशामध्ये विचार करू शकाल तिथे सगळीकडे ही इकोसिस्टीम घुसलेली होती आणि त्यांना बाजूला ठेवून काम करणं मोदींना शक्य झालं नसतं. तेव्हा मोदींनी पहिला काही काळ त्यांना हातही न लावता केवळ आपलं जे काही छोटंसं ध्येय त्यांनी ठरवलं त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं आणि तेवढंच साध्य करण्याचा प्रयत्न केला. हळूहळू जसे त्यांचेही पाय स्थिरावले तिथे, त्यानंतर त्यांनी या ज्या यंत्रणा आहेत त्या काबूत आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जी इकोसिस्टीम म्हणून काम करणारी प्यादी सगळीकडे पेरली गेलेली होती ती प्यादी हटवण्याचं काम हळूहळू हळू करत सुरू झालं. ते आपल्या नजरेत सुद्धा आलं नाही. मोदींनी हा जो चेंज केला तो इतका शिताफीने केला, सुरळीत केला की त्याच्या विशेष कधी बातम्याही बनवू दिल्या नाही. व्हेनेझुएलामध्ये आतमध्ये काम करणारी ही जी क्युबाची मंडळी आहे ती ती इकोसिस्टीम घट्ट धरून ठेवतील याबाबत माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि मग अशा प्रकारे जेव्हा ते काम करणार आहे तेव्हा या बाईसाहेब डेल्सी रॉड्रिगेज ह्या किती शिताफीनी हा सगळा बदल हँडल करतात ही गोष्ट महत्वाची ठरणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की अमेरिकेकडून फार काही मोठे दावे केले जात आहेत असं नाहीये की आम्ही ते एक म्हणतायत की व्हेनेझुएलाचं सरकार जे आहे ते आम्ही चालवणार आहोत, ते राज्य आम्ही चालवणार असा दावा गेलेला आहे. कुठल्या कायद्यानुसार, अमेरिकेच्या कुठल्या कायद्यामध्ये हे लिहिलेलं आहे की तुम्ही व्हेनेझुएलाचं सरकारही चालवू शकता? या प्रश्नाला मार्को रुबिओ यांना उत्तर देता आलं नाही. परंतु अमेरिका ही एक बाहुलं तिकडे हाताशी धरून मात्र राज्य करू शकेल याबाबत शंका नाहीये. ते बाहुलं जे आहे तेच डेल्सी रॉड्रिगेज आहेत का, हा प्रश्न आहे. मला दुसरी एक महत्वाची गोष्ट तुम्ही बघितली असेल की ज्या बाईसाहेबांना नोबेल प्राइज दिलं गेलेलं होतं, म्हणजे मरीना मचाडो, मारिया कोरिना मचाडो यांना नोबेल प्राइज दिलं गेलं आणि सर्वांची अशी अपेक्षा होती की आता एक बाहुलं आणून व्हेनेझुएलामध्ये बसवलं जाईल. पण ट्रम्पनी त्यांना जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं नाही नाही, मचाडो बाईसाहेबांबाबत लोकांमध्ये काही फारसा आदर आहे असं नाहीये, त्यांच्याबाबत प्रेम नाहीये, त्यामुळे त्यांचं नाव आमच्या डोळ्यासमोर नाही. तेव्हा अचानक ह्या बाईसाहेबांना तर नोबेल प्राइज दिलं गेलं आणि अमेरिका मात्र आता त्यांना केंद्रस्थानी का आणू शकत नाही किंवा इच्छित नाही? याचं उत्तर असं आहे की या मचाडो बाईसाहेब आणि त्यांना मिळालेलं नोबेल प्राइज हे सगळं सोरोस गँगनी केलेलं काम होतं. आणि सोरोसचीच मंडळी जर का केंद्रस्थानी आणून बसवायची असती तर ट्रम्पनी एवढं सगळं केलंच नसतं. तेव्हा हे सगळं काम करायचं आणि मग सोरोसला पाहिजे तो माणूस आणून ठेवायचा, असा हातवट्ट्याचा व्यवहार काही ट्रम्पकडून अपेक्षित नव्हता. कदाचित त्यांचा आणि डेल्सी रॉड्रिगेज यांचे काही एक अंडरस्टँडिंग म्हणतो, समझोता म्हणतो, तसा असू शकतो. डेल्सी रॉड्रिगेज ह्या किती कार्यक्षम आहेत, किती लोकप्रिय आहेत आणि व्हेनेझुएलाच्या लोकांना आपल्यासोबत किती ठेवू शकतात ह्याच्यावर ही सगळी कथा जी आहे ती अवलंबून आहे. अन्यथा आजच्या घडीला तरी व्हेनेझुएलामध्ये अमेरिकेने पाऊल तर टाकलंय, परंतु ते स्थिर किती राहणार याचं उत्तर क्युबा देणार. आणि क्युबा, मी परत एकदा म्हणते, मी एक व्हिडिओ खास केलेला होता, तुम्ही जरूर मागे जाऊन बघा. आणि त्याच्यात मी म्हटलेलं होतं की रशियाच्या युद्धनौका केवळ नव्हे तर त्यांच्या न्यूक्लिअर पाणबुड्या त्या पाण्यामध्ये वावरत आहेत आणि ही धोक्याची निशाणी आहे असं मी सांगितलेलं होतं. त्या गोष्टी काय, ते त्यांनी जे काही तिकडे लष्करी ताकद आणून ठेवलेली आहे, कुमक आणून ठेवलेली आहे, ती रशिया अशीच विड्रॉ करणार नाही.
त्याला काहीतरी कारण होतं, त्या कारणासाठी त्या तिथे आलेल्या होत्या. ते दबा देऊन धरून बसू शकतात, त्यांना संधी मिळाली की ते काय करतील हे आज सांगता येत नाही. तेव्हा ट्रम्पना सुद्धा पावलं जपून टाकायला लागणार आहेत. केवळ मदुरांना उचलून न्यूयॉर्कमध्ये नेलं आणि त्यांच्यावर खटला चालवला म्हणजे व्हेनेझुएलाचा प्रश्न सुटला अशा भ्रमामध्ये अमेरिकन प्रशासन आहे असं दिसत नाही. इथले विश्लेषक काहीही म्हणत, निरीक्षक काहीही म्हणत, परंतु तिथे मात्र पावलं जपून टाकली जात आहेत. आता ह्याच्यामध्ये रशिया आणि ट्रम्प ह्यांच्यामध्ये जे शह आणि काटशह चाललेले आहेत त्याच्याबाबत मी एक वेगळा व्हिडिओ बनवते आहे, तो देखील आपण जरूर बघा अशी विनंती करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, लिंक शेअर करा. व्हिडिओला तुमचे जितकी पसंती मिळेल तेवढा तो जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत असंच राहू द्या.